त्याला 200 नाहीच निघाले म्हणायचे ते.
नाही नाही, सगळ्या 225 गोण्या निघले की.
तिथं.
हम्म. शुभ सकाळ सगळ्यांना, गुड मॉर्निंग. आज दिवस उगून आलाय बघा मित्रांनो. असं वातावरण आहे सकाळ सकाळ, मस्त असं वातावरण आहे. थोडं थोडं ढग आलेलं इथं. सकाळ सकाळ पक्ष्यांचा आवाज.
फिरायला घेऊन चालले.
ए विनुजा, चांगला राडा करतोय सकाळ सकाळ.
गप्प बसते की एखादा पळते दरवाज्यात पुढे.
ए अरे हा, लय शिकला काय गाडी हाणाय तू? हा, घालून दे की सॉक्स. हा,
एक वेगळा आणि एक वेगळा सापडलं ती घातलं. घालून
काय ते थोतच नाही पण घातला तरी काड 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 करतय नुसतं.
गार लागतं फरशी.
तो चाललं लगेच तिकडे बाहेर.
विनू पडशील तिथनं सायकली झाल्यावर. बाय कर बाय.
त्याला बांधून ठेवाया पाहिजे इथं, बांधून ठेवाया पाहिजे का नाही?
ओरडन मग. नम नम नम. काय खातो? मम मम होय. मम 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 कसं करते का चुरमुरू ते का सर नुसतं चुरमुरू दे.
यो लाया खातो का आता?
आता कसं करतोय ते.
कुठला खातोय दावा?
बस बस बस.
दे बरं थोडं त्याला, बघू खातोय का.
हा दरबर तुझ्या हाताने खा दादा, तुझ्या हाताने खा. ते सांडून टाकल.
आमचं सोबत खत वाजव काका हातासाठी.
हा,
आमचं सोबत खत.
ठसका लागतोय आता का त्याला
शिवम मोठा झालाय आता.
दूध का फेकतं दूध खाली?
हा धर दादा दादा. अरे विनू तो कसं करतोय?
त्याला खेळायचंय, खातोय कुठला तवा? हे थोकतय खाली.
थुकतोय बघ. काका कुठे आहे तुला?
काकीला मला माझं दुधाचा व्हिडिओ काढते काय?
हा छान छान. इकडे बघ दादा, काय करतोय तू?
म्हणावं मी बॉडीगार्ड. मला आमची दीदी काय विचारते, ऐसे घने बालों का राज क्या?
आगाव येईन ती, आगाव आगाव येईन तुझ्या.
त्याला पग यायची त्याची.
त्याला चालवा येत नाही गाडी.
हो घेऊन राहायचं.
अजून कसली चालायची मला इतका पळतो.
ब्रेक मारा येत नाही.
त्याला तो काय बाई वॉकर इतक्या 2,500चा आणून फायदा झाला नाही, बसलं नाही त्याच्यात.
ते कसं करतय ते? त्याला मग धरणं त्याचं हे करायचंय त्याला.
जवळ.
ए, गपचूप त्याला ढकलू नको.
धर, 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 चल.
केळी होते त्याला ते.
थांब बे.
उगो चावला काल तर त्याच्या आजीच्या पायाला रात्री.
कोण?
हे काय हे?
विनू तिकडे कुठं खाली? हक दादा काय म्हणतोय, शिवम दादा काय म्हणतोय?
तो त्या आजी आला, आजी देऊन तो त्या आजी आला देऊन.
<laughs> त्याला कुठं नेतो दादा, कुठं नेतो त्याला?
काय बोलतोय?
शिवम हात लावलेला तुझा.
बालपेर म्हणावं नाही तर काय म्हणावं, कसं असं माझं.
<laughs> तो त्याला पकड दादा.
पकड, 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 जा, जा, जा.
ह्याला तर मोकळंच झालं बाहेर फिरता. ही साय ऑकर घेतलाय ते.
गेट मधून बाहेर काढतो. तो रडायला लागला.
तेव्हा नाही घेऊन देत ना तुला
खुर्ची खाली होती, घेतलं जा.
नाही घेऊन देत तो.
मग कापून गेला.
अरे डोळं.
बाई, घालू नका त्याच्या डोळ्यात मोठे.
ती म्हणून मला दे कप.
घे घे तुझं दूध, घे पी पी पी.
प्यायचं नाही ते, पालत करतो.
अयो दूध पी तू, नको नको बाबा.
पाणी कपात दिल्यावर पालत करतो आणि मग घालतो तोंडात.
आधी ओतून द्यायचं मग तोंडात घालायचं. लय हुशार आहे ते.
त्याला खेळायला पाहिजेत.
थांब, थांब. खेळायला मोकळं नाही दादा.
त्याला काय.
अरे कपूर आहेत, बोट घालतो का त्याच्या? आता तुलाच खोडे करून म्हणून पोरगं.
हम्म.
विनूला लय काम करायचं. चला तुम्ही चल
हम्म. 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 धर.
चल. आजची पाहिजे बरं का त्याला. तो त्या दिवशी चिव घेऊन आलती, किती बिराडाचा दयाना म्हणून.
जय हनुमान. चिव रडायची लहानपणी, त्या दादा करत होता त्याला.
आम्ही चिवला म्हणलो तू घेऊन जा गाड्या तुमच्या घरी, त्या परत द्यायचं नाही म्हणलं, लय रडन नेऊ नको
घे बरं दादा कोणत्या शिवम कोण घे. शिवम कोण घे गादा.
त्याने लय चेमलं होतं, फुटलं होतं तरी
म्हणलं.
शिवम कोण घे.
दादा देत नसतं, हे रडायची.
चौक.
हाणल्यावर कसं पोच देते बघितलं का, जसं काही तुला हाणतोय तो गदा घेऊन.
शिवम कोण घे.
ते कसं करते, इमोशनल झालं. शिव विनू विनू
मी आले दादा.
यो गदा घेऊन गेला काय तुझा? हम्म? गेला का घेऊन? हा, ते रडतोय, दे त्याला ती.
हे तिच्या
अरे त्याला दी.
काय रे दादा, काय नको. वाजव वाजव वाजव.
वाजव.
हे.
वाजव, असा हालेव, असा हालेव.
म्हणून दादू क्लास.
चल इकडे हो, ह्याच्यावर खेळायला.
चांगलं बसतंय ना. अरे का, अरे का.
चांगला बसतोय ती वातान.
हा.
हम्म.
चांगला बसतोय का? खाली पाय टेकितोय.
धरावं लागतंय, पळतय खाली इकडं.
हो ना. काय रे? इटल इटल कर, इटल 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 इटल.
ए, दादाला हाणू नाही रे का? काय दादाला हाणतात का? बघ विनू कसं बघतोय तो. बघ विनू दादू. विनू दादू. हा, हा. ये विनू दादू.
तो काय?
हा, हाणला आता इथं.
विनूला हाणतोय ना.
हा.
हम्म हम्म. आयु. दे हातात दे बरं त्याच्या.
ए, गप तुला नाही. त्याला खेळू दे विनू दादू.
थांब, त्याला खेळू दे, मग घे तू.
ए, खोडील कुठला.
कुठं चालला? स्वराच्या मागं चालला काय तू? ए शिवम, कुठं चालला? हा, कडी लावली असन रात. स्वरा, कडी लावली असन चिवडीने. तो उघडी ती चिवकडी उघडी ती, तो उघडली चिवणी.
काय?
म्याव कुठे? म्यावला बोलव बरं, म्यावला बोलव. कुठे आहे म्याव? हा, खेळून दाखव गाडी, चल. खेळव बरं गाडी, खेळव. हा, खेळव. आला का? येते की तुला. दीदी कुठे गेली? दीदी, दीदी कुठे गेली? घरात गेली का? कुठे गेली? हा, कुठे गेली दीदी? आज काय काय?
वांग्याची भाजी, चपाती, मेथीची भाजी.
काय लापसी का काय ही?
रात्रीची.
मेथीची भाजी.
चपाती, भाकरी.
तर या मित्रांनो जेवण कराय आता मस्तपैकी. इथं वांग्याची भाजी, इकडं कशाची, मेथीची का?
मेथीची भाजी.
मेथीची, इथं लापशी केलेली आणि चपाती मस्तपैकी.
लापशी.
ए, इकडे ये बाळा, इकडे ये, बाहेर जाऊ नको.
दादा, इकडे चल.
चिवला बोलव जेवायला. ए.
जेवण जेवण केलंय.
केलं का? बर बर, इकडेच ठेव चपाती.
दादा, तिथं पाणी सांडशील, इकडे चल.
तर या मित्रांनो जेवण करायला. आता आम्ही घेतो जेवण करून.
गार पाणी यायला लागलं सगळं.
पाणी भरलं का तो आंघोळ कराय बाळाला?
अहो, ते गार लय. हो, तुम्ही ह्याच्यात हात घालून
अरे, टाकी भरली इकडं, मग काय होईन र? किटली इथं भरून ठेवलेली पाण्याची, ती न्यायची आपल्याला तिकडे रानात. तर बाया आल्यात कामाला. आजच्या दिवस आपला कांदा उपटायचा जाईन. तिकडे पलीकडे नेऊन ठेवायची रानात. आता पात राहील नाही, त्यामुळे खोडतोय कुठं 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 कुठं. आलो आताच रानातनं बायांना पाणी देऊन. आता थोडं खायला आणलेलं आहे गुरांना, कारण कामाच्या राड्यात गुरांकडे जरा ध्यान दिलं होय ना. विनू, जमा मम खपट.
चल बाबू.
ए, त्याला खायला दे की काहीतरी.
चल.
विनू, जा मम खा.
चल हे दादा, चल हं.
इथं बसून चार त्याला होय.
चल.
जा जा, तिकडे जा, मम्मीकडे पळ.
चल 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 चल.
नुसतं येड घालते इकडून तिकडून पाकडून जायचं.
ऐ, छे.
ए विनू.
त्याच्यामुळं ते येड्यावानी करीत होता. मित्रांनो, आता दुपारच्या 3:30 वाजलेले तर आणि मी गोण्या घेऊन चाललो आहे तिकडं. बायांचं कांदा झाल्यात उपटून, आता ते आता काटाय चालू करायचे. गायला वाटतंय खायला आणले का काय. शिव, तू बी आली होय इकडं? हा.
आली.
कशाला आली उन्हाचं?
अहो, इकडं गोण्या घ्यायचं आपल्या माझ्याला.
मी गोण्या आणल्या होत्या की बाळा इकडं? हा.
अहो, आली मी.
हो.
कुठे घालायचं?
हो, हा. किती झाला आपला कांदा उपटून? किती राहिलाय? किती झाला?
आणि इकडं आहे की थोडी.
हा.
थोडं आहे की कांदा.
थोडंच राहिल्यात आता.
हा.
मग काय करायचं आता?
अहो, आता कांदा काटायचा आपल्याला.
कांदा काटायच्यात?
हा.
किती बाया आल्यात आज?
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 10 आले.
10 बाया आल्यात होय?
हा.
बर बर, बघू आपण आज्यांचं किती राहिले तिकडे जाऊन. हा, चला. काय बघू?
बघा इकडं, बघा ना. असं इकडं आंबा आला, ह्याला यायला लागलं.
हे इकडून इकडून बी आल्यात, इकडे ये की.
इकडं नाही, इकडं. अरे बाबा, इकडून नाही आल्या, इकडून आल्या तर.
शाळा पडल्या बंद, अंगणवाड्या बंद पडल्या. बरं, ए, तुझ्या जोगाय म्हणून उपटला.
त्या कांद्याचा कोणी नादच केला नसता.
उपट.
आपण काय हर सोडली काय?
तिकडे नका, चाकळात नका जाऊ.
आपण काय ह्या कांद्याची हर सोडली काय का? बारीक आहेत का मोठे आहेत कांदे? ती बारकारीक वाटायला लागली. बारीक बारीक. बारकारीक
जड जातात काय लय? होय का चिवड्या?
बस बारका नाही ते असलं नाही.
बस बस.
बाय नको तू तसलं बारकं ठेवायला लागलं चांगलं.
उठतेत ना, उठ. तिथं खेळू नसतं चांगलात, उठ.
अहो, मी सरपंच थोडं.
रानात आली म्हणजे नादी लागते ती कशाची तरी. काय करते तू?
सरपण काढते.
आणि ती लागल्यावर हाताला खटकोनी. हा, काय करायचं लागल्यावर मग?
चला गं.
हा.
तोडून द्या.
हम्म, तोडलं तर.
द्या.
हम्म. काय बनवायचे सरपण नेऊन? जिथे आजीला कोणी जा.
ते गोणी टाकायचं थोडं.
चेअर वाजलेले आहेत, आता लाईट आलेली. त्या विहिरीवर जाऊन तिकडं पाणी लावायचे आपल्याला. तेवढं पाणी लावून पुन्हा गुरांचं बघायचे गडीवर. जातो तर विहिरीवर, तिकडं मोटर जोडून येतो.
हो, आईंनी कोयतं सांगितलंय कांदा काटायला.
मग मी काय करू तोवर इथं?
तुमचं झाल्यावर द्या की.
थांब, थोडं कापायचं इथं दोन कवळे एवढं.
काप पटपट.
त्याला पत्रा फित्रा नाही होय तिकडे पलीकडे एखादा शेड मध्ये बघितला नाही का?
काय माहिती.
नाही नाही, तो बघितलं नाही होय.
मी नाही बघितलं, मला म्हणलं कोयतं घेऊन ये कडवातलं.
पण मला हे दोन तरी ढेगर कापावं लागते आणि तिकडे पुन्हा गिनी गवत कापायचे पलीकडे.
फोन केलता. कापल्यानंतर द्या चिवला आणून द्या चहा प्यायला, चहा दूध जाऊ द्या.
लय डास चावतात रे इथं. काय काय आणलं ते? कशाला आणले?
ह्यांनी कापा म्हणले आणि ते द्या कापायला.
ते त्याला काय झालंय?
ही ही झालं असेल खराब झालं असेल, कापा येत नसेल, कांदा काटा येत नसेल.
असलं दिलं वय नकटक होतं आम्हाला.
<laughs>
हम्म. बसलो मित्रांनो इथं, आता लाईट काय याय नाही. जवळजवळ 1 वाजता लाईट गेलेली आणि लाईट आली नाही. कुठंतरी बहुतेक घोटाळा चालू आहे. बसलोय असं इथं, कापलंय इथं आपलं कडवळ कापलंय, पलीकडे गिनी गवत कापलंय तिकडं. आणि ह्यांना असंच टाकलंय खायला. आता लाईट नाही त्याच्यामुळे आता आपण ह्यांना आणखी एक कवळा टाकू असंच, कारण लाईट कधी येते कधी नाही काय सांगता येत नाही. काय ग? आलो आलो.
लाईट नाही त्याच्यामुळं शेरडं बी सोडले आपण गडीभर इथं, कारण लाईटीचा काहीतरी गोठाळा आहे. त्याच्यामुळं थोडा वेळ म्हणलं शेरडं खात्यान गावात गाडी कुडी, पण त्यांचं आता लई दिवसातनं बाहेर सोडले ते उड्याच हाणतात. त्यांना बांधून टाकायची सवय ना, त्याच्यामुळं खाण्यावर ध्यान नाही त्यांचं इतकं. दिवस मावळून गेलेला आहे, आता थोडाच राहिलेला आहे मावळायला. मी टाकतोय तिकडं कडवळात नेऊन. आता उद्याची तयारी आपलं गायांना कुठे करायची. चिव काय करते?
शेंगा फोडते.
होय, तुझ्याकडे बरं आलं काम हे. हा का करते तू का बाबा?
करते. हो काय दादू समोर मला खेळायला घेत नाही तो सरांसमोर दादू.
कशामुळं?
ते सर आले म्हणून.
होय.
ते आले की मला घेत नाही तो.
होय.
परत आणि मग माझी आणि तुझी भांडणं होती.
भांडणं होत्यात म्हणून घेत नाही होय.
हं. मी असली तर मग नाही होत.
कोण आलं का गाडीवर?
दादा आल्यात.
होय. दादा नसते ना अगं. कोण आहे?
दादूचा पप्पा, नानी ना आप्पा नाही सर आणि दादूचा पप्पा नाही, मम्मी नाही, नानी ना आप्पा आले.
असं आहे होय.
हा.